हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्याच्या मुलाचं लग्न होतं निमेशचं आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला आलेलाच आहे लग्नाचा. तर त्यानंतर मग लग्नाच्या दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मग हा व्हिडिओ दुसरा केला होता मी. तर इथे पहा, आता घरी आलेला आहे सर्वजण आणि आता नवरा नवरी पण घरी आलेले आहेत. तर खूप उशीर झालेला आहे आणि गृहप्रवेश करायचा आहे नवरीचा. तर इथे पहा चुलत्या वगैरे आहेत, तर त्या पण हाय वगैरे करतात ते ब्लॉगमध्ये. आणि छान असं इथे डेकोरेशन करण्यासाठी दिलं होतं. तर छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे, फुलांनी सजवलेलं आहे. तर इथे पहा नवरा नवरी गाडीतनं उतरलेले आहेत आणि त्यांचं स्वागतासाठी सर्वजण इथे थांबले आहेत. तर इथं आता त्यांचं स्वागत वगैरे करतील. तर इथे आत्या मामा म्हणजे निमेशचे आई वडील आहेत आणि त्यानंतर मग इथे त्यांचं दोघांचं स्वागत करण्यात आलं मस्त असं. आणि त्यानंतर मग आता ते वरती देव वगैरे आहेत, तर वरतीच सर्व कार्यक्रम आहे, म्हणजे पुढचं जे काही असतं ना तर तेच आता इथे त्यांचं दोघांचं औक्षण वगैरे करतील आणि त्यानंतर मग मस्त असे गेम्स असतात, तर ते पण खेळ खेळतील. तर चला आता तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा, मस्त आहे पुढे व्हिडिओ.
थांब नाही तर ते मध्ये येते ते.
एक नाही दुसरं वेगळं घे.
ते काय इथून दिसतंय मला.
स्टार्ट. तुम्ही पण या ना इकडं. तुम्ही हो, तुम्ही इकडं ना, थांबा.
नाव घ्या त्यांनी व्हिडिओ काढायला. बहीण आहे की ते?
आणि मोठ्याने घ्या.
ए, शांत.
शांत.
नाव घ्या नाव घ्या म्हणून दार अडवतात ननंदबाई. निमेशरावांचं नाव घेते. दरेकरांची लेक झाली आता तापकीरांची सुनबाई. अं, साऱ्यांनी करा घाई, माप ओलांडून आत येऊ का सासूबाई.
ए, ते काहीतरी म्हणतात ना, दार का अडवलं.
पटकन. हा, चांगलं बोले.
चांगलं वालं.
घे काय तू सांग त्याला म्हणजे घे.
आठवलं सांग.
तो काय म्हणणार बाई दार का अडवलं?
मुलगी पाहिजे.
होईन तेव्हा देऊ. काय म्हणायचं मग मी? काय नाही मग आता या या आतमध्ये उजव्या पायाने उजव्या पायाने या आतमध्ये. आता हे
त्यानंतर ना आता इथे ना नवरदेव आणि नवरीला आतमध्ये घेतलेलं आहे, त्यांचं औक्षण वगैरे करून त्यांनी मस्त अशी नावं घेतली दोघांनी पण. आणि त्यानंतर ना आता न घरात आल्याच्या नंतर ना पहिल्यांदा देवाचे त्यांनी नमस्कार केला देवाला आणि छान असं तिथे पाया वगैरे पडले दोघेजण. तर आता इथे ना बाहेर आल्याच्या नंतर ना देवघरात ना तिथे छान असे आपले जे काही दोन खेळ असतात ना तर ते आता खेळतील. तर पुढे पहा तुम्ही आता.
येते का बसता? बस.
ते उतरलं विचार.
तिला विचार ना.
इकडे बघ, शेवटला आलं ना शेवटच्या ह्याच्यावर किती काय म्हणायचं सगळी माझी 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 काय म्हणायचं सगळ्याला माझी माझी म्हणायचं. इथं आलं ना मग फुटकी फुटकी आठवायची.
ही कोणाची? कोण? बघ आजीला लात लागते पाठीमाग सरताय.
आत्या
अरे लात लागती सर ना मायकल त्रिशा
ते गळ्यातलं नाही आणलेलं. माझ्याकडे नाहीये. मग आता द्यायला लागेल ना तिला.
ही कोणाची?
आता ते सुनमुखाला मांडीव घ्यायचं ना आणि मग ते सल्ला विरोधी खेळतात ना मांडीव घेतल्यावर, बरोबर ना? आता तुमच्या मांडीव
त्या दोघांचे इथे छान असा एक फोटो मस्त आलेला आहे.
आता मम्मी माझी.
त्यानंतर इथे सासू सुनमुख पाहतात, म्हणजे सासू आहे ना सुनेला मांडीवर घेऊन सुनमुख दाखवते, तर तेच इथे दाखवत होते आत्या.
बसले बसले जाऊ दे की राहू दे, नाकात डायरेक्ट घाल.
बस
घ्या मांडी.
त्यांच्या ह्याच्या मांडी मांडली.
तर ही आहे ना आजी नवरदेवाची आत्या आहे, म्हणजे आत्याची माझ्या नणंद आणि आमची मावशी लागते.
घेऊ दे घेऊ दे घेऊ दे जाऊ दे घेऊ दे एक वेळ
हा बसते ना.
इथं लागली इथं राहायला त्यांच्या त्यांच्यातच इतरून घेतलं. थांबा की. अरे अरे
दोघांना पण मिळेल ना. अरे नाही पांगू नका.
चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग.
कसं खेळत होते तसं का? थांबा की रे तुम्ही दोघं जण.
थांबा थांबा.
अरे थांबा की.
ए, थांबे.
बापरे. घे परत.
तुला तर सापडा ना बी अगं. सोड सोड तू.
थांब थांबा की थांबा की. अरे थांब. सोडा, सोडा. थांबा, थांबा.
थांबा, ए लांब ठेवा, लांब ठेवा.
लांब सर मागं तुम्ही तुम्ही सर तुम्ही काय दोघं नुसतं लक्ष ठेवता.
अगं मांडी घालता नाही येत मला.
कुठे ते ठेवलं का?
मग ठेवले की का मी आज हातात ठेवले का मी?
या कमी. अरे अरे असं काय करतो? सापडा की.
आता बसा. आता झालं का?
आता पाण्याचं फार उलट पालटं.
हे दोघांनी संगत हात घालायचे.
अरे मला
काय एकच ना?
एक सोन्याचं एक चांदीचं टाका ना.
सोन्याचं काय टाकायचं?
हा, कोण सोनं घेते कोण चांदी घेते. होती ना इथं.
त्याला दोन्ही सापडा वाटायला देऊन द्यायला.
तर इथं पाहिलं तुम्ही दोघं पण आहे ना इतकं मस्त खेळत होते ना, तर म्हणजे सर्वच जण हसत होते. दोघं पण एकमेकांकडे ओढून घेत होते. पहिल्यांदा जे काही तांदूळमध्ये नाही का हे टाकत अंगठी आणि ते सल्ला वगैरे काय असतं ते, तर ते शोधण्यासाठी दोघं पण एकमेकांकडे ओढत होते. तर मस्त अशी त्यांचं दोघांचं पण चाललं होतं. आणि त्यानंतर ना आता पाण्यामध्ये अंगठी एक सोनं आणि एक चांदी टाकलेली आहे, तर त्यामध्ये पण मस्त असं ते खेळत आहेत. आणि तुम्हाला छान वाटलं का तर नक्कीच सांगा कमेंट करून. आणि
कशी शांत वाटल्या लगे
झालं ना.
हात काढ आता.
हात काढ की.
झाला.
सोनं इकडं तिकडं चांदी आहे.
होती शौर्य.
मग तू कधी जाणार आता?
नाव घेते तुमचा मान राखून. तू बघून आता कसा घेतो उभे घे ना आता, मी आहे ना इथं. या दोघं जण तिथंच बसून मरू दे मागची बात वाक कवा याच्यात पाया पडायचो, तुम्ही दोघं बसा तिथंच. तुमच्या पुढे ती एकच
पायावर का पडतोय? वाकानं पण खाली.
आत्या कुठे गेली आत्या?
हे बघ इथं ये. पड सगळ्याच्या, तुझ्यापेक्षा जी मोठा आहे त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडा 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 पडा. ताईच्या पड, तिच्या पड, राणी दीदीच्या पड मागं लगेच.
पडा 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 जावा मागे.
ए नाने, ए नाने.
ए, इकडं राही आजी राही मागं हे राही.
तसंच गोल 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 या असं.
ए ती सून आहे ना, या माग आजी राहिली.
इकडे राहिले.
कशी व्हिडिओ काढते पाया पडताना. आता हे नवरा नवरी माझे पाया पडत आहे.
वॉच करीत पायाला, वॉच करीत.
आणि आता सर्व खेळ खेळले, तुम्ही पाहिलेच, खूप मजा आली. आणि आता हा ब्लॉग इथेच संपलेला आहे लग्नाचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचे जे काही खेळ असतात ना, तर ते खेळ आता दुसरा मी त्या व्हिडिओमध्येच ॲड केलेला आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि कोणी नवीन असेल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर अँड कमेंटसुद्धा करा.
ए काय होतंय? काय बीट्स करतोय का काय?
कमी कमी गाणं तर परत यावं.
त्याला सांगा की कोणीतरी. निमेश, अरे अंगठा वडला निमेश.
अरे
तसं नाही, त्याची ट्रिक आहे.
ए, नको पिरगाळायला.
निमेश, अरे खालून अंगठा वडला, खालचा अंगठा खाली जो अंगठा.
इथून अंकल
नाही दुसरी.
कोणाला?
निमेश एक चिमटा काढ, लगेच सोडून दे. चिमटा माहित चांगलं आहे आमच्या लेकीला चिमटा काढा.
अजिंक्य भाऊ तर कोपराच.
पडायचं नाही तिकडे, इथं ठेवायचं, इथं पडायचं नाही.
हा.
मध्ये इथे घेत. ती चिकट बाई राखीच बघितलं तिथं ते कशी दावरत होते की तांदूळ.
अंगठा अंगठा फोल्ड कर.
काय अंगठा बाय सोडतो नाही, अंगठा बोललाय का?
चीटिंग नाही करायची अंकल. अंकल वाळू माणूस लय कडक असतो बरं का.
आता असं सोडायचंय, असं सोडायचंय. नाही नाही, बरोबर आहे.
दोनच राहिले बरं का. नाही, तिला सात वेळा.
तिच्या हात
उळवळायचे. नक नको लावू रे.
मा कुठं नाही की बघ बरं. तिकडं तिकडं नाही.
तेव्हा तो घरी ने पाळल्यात. त्याला चिमटे गेले ठेवले तिने.
तर राणी आणि दाजी, तर ते पण दोघेजण होते ना, तर मग जोडी जोडी वगैरे खेळतात ना, तर मग ते पाच वगैरे जोड्या अशा बसवतात नवरा नवरीची झाल्याच्या नंतर ना. तर इथे आमचे दाजी आणि राणी.
सोडू नको. आमची गँग. मिसळ खायला जायचं आपल्याला, सोडू नको. काय नाही काय नाही, जरा रग दाखव कशाला सोडी ती लगेच.
हे ती मावशी बघ काय म्हणत.
सोडू नको, मी आहे माग.
दीदी बघ, दीदी बघ.
हा, कशाला सोड जरा.
दाजी चिमटा काढा. दाजी गपचूप चिमटा काढा.
अजिबात सोडू नको, मी आहे तुला धरायला, तू पडायची नाही.
आणि ह्यानंतर ना ह्या शेजारच्या ताई आहेत, तर त्यांना पण बसवलं होतं इथे, जोडी होती त्यामुळे. आणि निमेशचे ना बहीणसुद्धा मानतो त्यांना, त्यामुळे मग ते दोघं पण बसले होते. आणि त्यानंतर इथे निमेशचे चुलता आणि चुलती आहेत, मोठे मोठे आई आणि
काय काय कोण आहे कोण आहे?
कसं फिरतंय ना ते, कसं वाऱ्याने हलतंय पाणी.
काय येत आहे की
त्यांनी केल्यात आंघोळी.
आता पूजा.
पिऊ नका ना इथं आंघोळ आता.
अगं पोरं येत नाही. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दिवशी केला शिंगार आले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो.
धन्य शिवाजी
शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा आले तानाजी आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो.
झालं झालं.
झालं की मी फुकले.
या बरं व्हायचं.
नाही नको.
तुम्ही द्या ना आता, आता नाही मारत.
केलं की.
खालून द्यायचं का वरून द्यायचं?
केलं केलं.
हा.
नको बाय, पाठवून द्यायचं का वरून द्यायचं?
कानात कर. बैरवैन कानात कर. हा, कर कानात.
घ्या आता कोणतरी. सुरेखा आहे
माधव घ्या.
गोविंद घ्या.
गोपाळ गोपाळ घे.
शिवाजी घ्या.
संभाजी द्या.
संभाजी घ्या.
गोपा कुणाचा? कोण आणलंय सगळं?
तेजूचा.
आपलं चांदीचं पैंजणच बरं आहे बा, सोनं लय मागे. चांदीचं पैंजण घडवीन आणि बाळासाहेबांच्या हाती धाडून देईन.
आत्या आत्या ए राहू दे ना, नाव गेला.
कापडाची साखळी घडवी बाबा करावांच्या हाती झाडून दे.
आणि अनिल रावांच्या हाती धाडून दे.
परत परत ते सोन्याचं याच्यात नाही.
सोन्याचं लाकीट घडवीन आणि अनिल रावांच्या हाती धाडून देईन.
नणंद पुढंच पाहिजे. अरे
निमेश रावांचा.
त्याच्या हातात द्यायचं.
आपल्या इकडे बोलतात.
काहीतरी काढून दे.
दहा तोळ्याचा गोप करी आणि विष्णू रावाजवळ पाडून दी.
दहा लाख लागल, दहा लाख. तेजूचा.
आता
आवाज येतो माझ्या भावाचा.
काय घडवू?
सगळं झालंय आता, डबल डबल होईल.
राहिले का हातातलं?
हा, ब्रासलेट करीन आणि मीच घेऊन येईल तर. मी नाव नंतर घेते. मी ब्रासलेट करीन आणि अनिल रावांजवळ पाठवून देईन.
अंगठी विंगटी घेऊन या आता, अंगठीच नाही आणली.
अंगठी घडवीन आणि घेऊन येईन.
बॉबी, आपली कमरेची साखळी
मला म्हणता येत
होऊ दे, होऊ दे, डबल झाली.
पानगडवीन आणि सुभाषरावांजवळ.
ए, नाव घ्या तुमचं.
निमेशला आहे ना, बाळ झालं ना, मी गोदडी शिवली. ए ताई, तू काय ते तू तू
ताई, कडं कर की कडं. सोन्याचं कडं कर, सोन्याचं कडं.
काय करी माठी घडवीन आणि निवृत्ती राहून मी घेऊन येईन.
सोन्याची सरी म्हटली घडवीन आणि निवृत्ती रावण मी घेऊन येईन.
काय कसा आवाज आला आणि मग ते किंजळात आहे, किंजळात.
करीत येत अजून.
बस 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 बस.
ए, थांबा. अं, कुठे होता पट्टा आणि सुंदर उभी तरी चपटा म्हणजे आम्हाला दिसत नाही.
मोठ्याने मग मोठ्याने.
टाळ्या वाजवा की.
काळी कोंबडी पट्ट्याची, तेजू माझ्या एका रट्ट्याची.
तर इथे आता गोपा आणि सुपारी वगैरे सर्व जे काही खेळ असतात ना, तर ते इथे सर्व खेळले गेले आणि खूप मजा आली. तर छान असं बायकांनी मस्त असे उखाणे वगैरे घेतले. त्यानंतर ना गोपा पण खूप छान इथे खेळला गेला. आणि इथे आवरल्यानंतर आता मुंडवळ्या वगैरे काढतायत आणि त्यानंतर मग ते काढून व्यवस्थित असे वळावे लागतात आणि नवरदेव आता ते वळून वगैरे घेतो.
जाऊ नको, मला हात धुवून ये. तोंडात हा जा, तोंडात पाय धु, लगेच नको घालू. जेवल्यावर आपण जाऊ बदलायला.
ती एक होती ना.
तुझ्याकडं बघतात.
आता सगळ्यांच्या पाय पडायचं.
ए, त्यांनी नाश्ता घेतला का पतीनी?
ते म्हण, ए, जुळायचं नाही म्हण, काकणा वाशिंगाचं वर कमी दावं.
ती अजून एक होती ना, ती अजून एक होती ना तिथं.
गाठ मारतात म्हणू दे ना.
म्हण काटलं बाशिंगाचं वळतो वळतो दाव, जिकडे मी जाईन तिकडं.
काटलं बाशिंग बाशिंगाचं वळतो दाव, जिकडं मी जाईन तिकडं तेजू यावं.
तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहिला असेल तर इथपर्यंत खूपच छान. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.